नमस्कार मित्रो हो, राज्यातील या हजारो शेतकऱ्यांचे अनुदान हे फक्त शून्यामुळे रखडले गेले आहे. तर मित्रो हो, कोणत्या शेतकऱ्यांचे कशाचे अनुदान शून्यामुळे रखडले गेलेले आहे, चला या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात शून्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांचे अनुदान हे रखडले गेले आहे. मित्रो हो, राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना 10 जानेवारी ते 10 मार्च या कालावधीत प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यासाठीचा शासन निर्णय देखील निर्गमित करून अनुदान वाटपासाठी निधी देखील मंजूर करण्यात आला होता. बऱ्याच जिल्ह्यामध्ये या अनुदानाचे वाटप देखील झालेले आहे. पण मित्रो हो, अजूनही काही जिल्ह्यातील हजारो शेतकरी हे या अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, कारण या हजारो शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे दूध अनुदान अजूनपर्यंत जमा झालेले नाही. त्याचे कारण म्हणजे मित्रो हो शून्य. ज्या शेतकऱ्यांना अनुदान द्यायचे होते त्यांची माहिती देताना जनावरांचे ट्रॅकिंग क्रमांक, बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक इत्यादी माहिती दूध संघाकडून एक्सेल शीटमध्ये भरून शासनाकडे पाठवली. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या माहितीमध्ये त्रुटी निघाल्या आहेत. ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा बँक खाते क्रमांक शून्याने सुरू होतो त्यांचे दूध अनुदान रखडले आहे, कारण एक्सेल शीटमध्ये सुरुवातीला शून्य नोंदवता आले नाही किंवा नोंदवले गेले नाहीत. त्यामुळे जी माहिती भरली गेली ती चुकीची माहिती भरली गेली आणि ज्यावेळी डीबीटीच्या माध्यमातून हे अनुदान वितरित करण्याची वेळ आली त्यावेळेस शेतकऱ्यांचे खाते क्रमांकातील शून्य नंबर नसल्यामुळे अनुदान या शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होऊ शकले नाही, कारण खाते क्रमांक चुकीचा दर्शवला जात होता. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचे शून्याने सुरू होणारे बँक खाते क्रमांक आहेत त्यांची माहिती खाते क्रमांक दुरुस्त करण्याचे काम सुरू आहे. मित्रो, ही चुकीची माहिती त्याचबरोबर खाते क्रमांक दुरुस्त केल्यानंतर दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान वितरित केले जाईल. तर मित्रो हो, अशा प्रकारे ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे खाते क्रमांक शून्यापासून सुरू आहेत त्या शेतकऱ्यांना अजून काही दिवस दूध अनुदानाची वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रो हो, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासंदर्भात ही होती एक महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.